नमस्कार, Pratiksha's Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सध्या शेतामध्ये किंवा बाजारात मुबलक प्रमाणामध्ये मस्त ताजी टवटवीत कोवळी अशी हिरवीगार हरभऱ्याच्या पानांची भाजी उपलब्ध आहे. तर आज त्यापासूनच तुम्हाला मी मस्त sukhi bhaji म्हणून दाखवणार आहे. याची हाटूनसुद्धा पातळ भाजी करतात, पण आज आपण sukhi bhaji बघूयात. बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर अप्रतिम लागते. टिफिनसाठी सुद्धा देण्याकरिता मस्त रेसिपी आहे. छान चवदार होणारी ही भाजी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. शक्यतो पालेभाज्या किंवा सुक्या भाज्या मी लोखंडी कढाईमध्येच करते, म्हणजे त्याचा गुणधर्म कमीसुद्धा होत नाही. तर त्याच लोखंडी कढाईमध्ये आता 2 चमचे तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं छान टाकून फुलू दिलंय. त्यानंतर ठेचलेलं लसूण यामध्ये घातलाय. 10-12 पाकळ्या होत्या लसणाच्या. त्यानंतर यामध्ये लगेचच हरभऱ्याची भाजी मी टाकलेली आहे. ही माझ्या शेतातली भाजी आहे. यामध्ये किडा अळी वगैरे काहीच नाही आहे आणि अगदी स्वच्छ आहे. त्यामुळे न धुता ही भाजी मी आता परतून घेते. जर जास्त आंबट असेल किंवा तुम्हाला धुवून घ्यायची असेल तर तुम्ही धुवूनसुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये ना चवीपुरतं मीठ घालून छान आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे. मिठामुळे काय होईल ना, भाजीला जे काही पाणी आहे ते सुटेल किंवा भाजी शिजण्याकरता जर पाण्याचं प्रमाण कमी वाटलं असेल ना तर वरतून थोडंसं पाणी टाकून तुम्ही झाकण ठेवून ही भाजी वाफवून घेऊ शकता. एक साधारण इथे 9 ते 10 मिनिटं झालेली आहे. अधूनमधून एकदा दोनदा ही भाजी मी हलवली होती झाकण काढून. तर बघा, पाणी न टाकता सुद्धा भाजीला छानपैकी पाणी सुटलेलं आहे आणि पाण्याच्याच वाफेवर भाजी शिजवून घेतलेला आहे. 80% भाजी शिजल्यानंतर सुक्या मिरच्यांची भरड करून यामध्ये मी टाकलेली आहे. एक साधारण 7-8 सुक्या लाल मिरच्या मी मिक्सरला फिरून घेतल्या आणि त्या यामध्ये टाकल्या. नंतर टाकल्या ना भाजी शिजल्यानंतर त्याचा ठसका होत नाही आणि sukhi bhaji असल्यामुळे ना नंतरसुद्धा ही सुकी मिरची परतल्या जाते. हवं असेल तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. हिरव्या मिरचीचा ठेचा पण तो तेलामध्येच परतून घ्यायचा. आता मिरची परतून झाल्यानंतर अगदी शेवटी यावर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं, 2 ते 3 चमचे, तोही जाडसर असायला हवा आणि छान परतून घ्यायची. तयार आहे गरमागरम हरभऱ्याच्या पानांची मस्त अशी चवदार sukhi bhaji. Recipe नक्की करून बघा. आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.